आमदार बापूसाहेब पठारे यांचा पाणीपुरवठा विभागावर मोर्चा, पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे विभागाचे लेखी आश्वासन. वडगाव शेरी मतदारसंघातील नागरिकांना मागील काही महिन्यापासून पाणी टंचाईचा तीव्र सामना करावा लागत आहे. सातत्याने विविध माध्यमातून पाठपुरावा करून देखील तोडगा न निघाल्याने अखेर पठारे यांनी महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागावर मोर्चा काढला. या मोर्चानंतर पाणीपुरवठा विभागाचे मुख्य अभियंता नंदकिशोर जगताप यांनी लेखी आश्वासन देत पाणीपुरवठ्याबाबत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. पाणीपुरवठा विभागाने दिलेल्या माहितीनुसार वडगाव शेरी मतदारसंघामध्ये पुणे महानगरपालिकेमार्फत भामा आसखेड लष्कर पाणीपुरवठा, होळकर पाणीपुरवठा तसेच रावेत जलशुद्धीकरण केंद्र येथून पाणी पुरवले जाते. या उपलब्ध स्रोताच्या आधारे विमाननगर, खराडी, चंदननगर या वडगाव शेरी परिसरात दररोज अडीच ते तीन तास पाणीपुरवठा निर्मित कर नियमित करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. दरम्यान लोहगाव परिसरासाठी नवीन प्रकल्प कार्यान्वित होईपर्यंत उपलब्धतेनुसार पाणीपुरवठा सुरळीत ठेवला जाईल, असेही या विभागाने स्पष्ट केले आहे. पाणी असूनही पाणी न मिळणे ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. सातत्याने पाठपुरावा करून देखील समस्या सुटली नाही, म्हणून हा मोर्चा काढण्याचा कठोर निर्णय घेण्यात आला. अखेर पाणीपुरवठा विभागाने लेखी स्वरूपात तातडीने पाणीपुरवठा सुधारण्याचे आश्वासन दिले आहे. जोपर्यंत मतदारसंघातील सर्व भागांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहील. पाणीपुरवठा विभागाने गांभीर्याने या समस्येकडे पाहून उपाययोजना कराव्यात, असे आमदार पठारे यांनी स्पष्ट केले. नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी सातत्याने पाठपुरावा करत राहण्याचा निर्धार यावेळी आमदारांनी व्यक्त केला. यावेळी माननीय नगरसेवक महेंद्र पठारे, भैयासाहेब जाधव, नानासाहेब नलावडे, राजेंद्र खांदवे, सागर खांदवे, संजय माने तसेच मोठ्या संख्येने नागरिक मोर्चात सहभागी झाले होते.